सार्थ श्री दास बोध, दशक सतरा वा समास नव वा श्री राम श्रीरामस्थूळ सूक्ष्म कारण महाकारण ऐसे हे चत्वार देह जाण जागृती स्वप्न सुषुप्तीपूर्ण तुर्या जाणावी विश्वतैजस प्राज्ञ प्रत्यगात्मा अभिमान नेत्रस्थान कंठस्थान हृदयस्थान मूर्धनी ते स्थूळ भोग प्रवित भोग आनंद भोग भास भोग ऐसे चत्वार भोग देहाचे अकार उकार मकार अर्धमात्रा तो ईश्वर ऐशा मार देहाचा तमोगुण रजोगुण सत्वगुण शुद्ध सत्वगुण ऐस हे चार गुण चौदेहाचे क्रियाशक्ती द्रव्या शक्ती इच्छाशक्ती ज्ञानशक्ती ऐशा चार शक्ती, शक्ती चौदेहाच्या ऐशी हे बत्तीस तत्वे दोहोंची पन्नास तत्वे अवघे मिळून व्याशी तत्वे अज्ञान आणि ज्ञान ऐसी हे तत्वे जाणावी जाणून माईक ओळखावी आपण साक्षी निरसावीरिती साक्षी म्हणजे ज्ञान द्न्यान, ज्ञाने ओळखावे अज्ञान द्न्यान, ज्ञाना ज्ञानाचे निर्शन देहा सरिसे ब्रह्मांडी देह कल्पिले विराट हिरण्य गर्भ बोलिले ते हे विवेके निर्शले आत्मज्ञान विवेक करिता सारासार विचार पाहता पंचभूतांची माईक वार्ता प्रचित आली असती मावस त्वचा नाडी रोम हे पाचही पृथ्वीचे गुणधर्म प्रत्यक्ष शरीरे हे वर्म शोधून पहावे शुक्लित मूत्र लाळमूत्रस्वेद हे आपाचे पंचक भेद तत्वे समजून विषद करून घ्यावी तृषालस्य निद्रा मैथुन हे पाचही तेजाचे गुण या तत्वांचे निरूपण केले करावे चळण वळण प्रसारण निरोध आणि आकोंचन हे पाचही वायूचे गुण श्रोती जाणावे काम क्रोध शोक मोह भय हा आकाशाचा पर्याय हे विचारल्या विण काये समजो जाणे हे विवरल्या काय ये समजो जाणे असोयसे हे स्थूळ शरीर पंचवीस तत्वांचा विस्तार आता सूक्ष्मदेहाचा विचार बोली जाईल अंत मना मन बुद्धी चित्त अहंकार आकाश पंचकाचा विचार पुढे वायो निरोत्तर होऊन ऐका व्यान समान उदान प्राण आणि अपान ऐसे हे ही गुण वायो तत्वाचे श्रोत्रत्वचा चुजिव्हा घाण हे ही तेजाचे गुण आता पसावधान सावधान होऊ नय का याचा पाणी वाचा पाणी पाद शिष्ण गुद हे आपाचे गुणा प्रसिद्ध आता विषद निरोपिली गंध हे पृथ्वीचे गुणविषेद ऐसे हे पंचवीस भेद सूक्ष्म देहासे से श्रीदास बोधे गुरुशिष्यसंवादे तनूचतुष्टनाम समास नव वा श्रीराम श्रीराम श्रीराम